उन्हाळ्याची सुरुवात झाली की ह्या गोष्टी खाण्याची खूप इच्छा होते, तुमचीसुद्धा होतच असेल. हाय, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी इथे दोन कप उडदाची डाळ आहे भिजत घातलेली होती, सकाळीच भिजत घातलेली आहे. साधारण पाच ते सहा तास झालेले आहेत. कमीत कमी आपल्याला ही डाळ पाच सहा तासांसाठी भिजत ठेवायचीच आहे. तुम्ही रात्रभर जरी भिजत घातली तरीसुद्धा चालेल. डाळ चांगली फुललेली आहे बघा, फुलून दुप्पट झाली आहे आणि एकदम मऊसूत अशी आपली डाळ आहे ती भिजलेली, हाताने अगदी सहज तुटते बघा. इतपत आपल्याला डाळ भिजवत ठेवायची आहे. डाळ चांगली भिजलेली असेल की वडे अगदी मऊसूत होतात बघा. याच्यानंतर याच्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही झाडांना टाकू शकता. आणि एकदा एका पाण्याने धुवून घ्यायची आहे डाळ. त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये जेवढी डाळ बसेल तेवढी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. तर याच्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला डाळीमध्ये टाकायचं नाही आहे, फक्त डाळ डाळ इथे आपण घेतलेली आहे, जेवढी बसेल तेवढीच घ्या आणि एकदम बारीक अशी याची पेस्ट तयार करायची. त्याच्यामध्ये फक्त मी दोन चमचे पाणी घालणार आहे. आपल्याला छान घट्टसर याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, खूप पातळ व्हायला नको, त्याच्यासाठी आपल्याला प्रमाणामध्येच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला अजून गरज वाटली पाण्याची तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असं याचं बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे. इतपत मऊसूत आपल्याला याचं बॅटर पाहिजे, अजिबात मोठे कण राहायला नकोत. तर हे एका बाउलमध्ये आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. याचप्रमाणे जी राहिलेली डाळ आहे तीसुद्धा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. हे पण सगळी डाळ आहे ती मी वाटून घेतलेली आहे. याच्यानंतर आपल्याला हाताने चार ते पाच मिनिटासाठी चांगली फेटून घ्यायची आहे. म्हणजे पीठ आहे आपलं हे चांगलं हलकं होतं. हाताने फेटल्यामुळे जी हाताची गरमी आहे ती बॅटरमध्ये जाते आणि छान फर्मंट होतं आणि पीठ हलकं होतं. तर मी तीन चार मिनिटांसाठी चांगलं हे फेटून घेतलेलं आहे. पीठ आपलं चांगलं हलकं झालेलं आहे. तर हे कसं कळणार आपल्याला की आपलं पीठ आहे ते वडे बनवण्यासाठी परफेक्ट आहे. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून बघायचं आहे. टाकल्यानंतर ते बॅटर आहे खाली तळाला जाऊन बसत नाही आहे, वरच तरंगतं. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसत दिसतंय की नाही मला माहीत नाही, मी थोडंसं साईडला घेऊन दाखवते. हे पहा, वर पाण्यावर तरंगते म्हणजे आपलं जे पीठ आहे ते छान हलकं फुलकं झालेलं आहे. पीठ असं झालेलं असेल तरच समजायचं की आपले जे बॅटर आहे ते वडे बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे शंभर टक्के आपले वडे आहेत ते छान जाळीदार होतील. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरं घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे किंवा चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. एक चमचाभर इथे किसलेलं आलं घेतलेलं आहे.
एक चांगला भरून चमचा मी घेतलेला आहे. तुम्हाला हिरवी मिरची याच्यामध्ये घालायची असेल तर तीही घालू शकता, पण मुलंही खातात त्याच्यामुळे मी इथे हिरवी मिरची टाकणार नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. हे सगळे मसाले आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत, म्हणजे सगळीकडे जे आलं आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. त्याच्यानंतर आपल्याला तेल गरम करायला ठेवायचे. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे, मीडियम गरम करायचे. तेल जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात गरम केलं तर आपले वडे ते आतून कच्चे राहतात आणि वरतून तळल्या जातात. तर मी इथे खूप जास्त प्रमाणात तेल घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी छोट्या आकाराचे वडे बनवतीये. जर तुम्ही मोठ्या आकाराचे एवढ्याच तेलामध्ये वडे बनवले तर त्याचा आकार गोल राहणार नाही, मध्येच त्याला वेगवेगळे शेप येऊन जातात. वरपर्यंत बॅटर राहिलं तर त्याचा शेप चेंज होतो. त्याच्यासाठी इथे छोट्या आकाराचे मी वडे बनवलेले आहेत. तुम्हाला मोठ्या आकाराचे वडे हवे असतील तर तेलाचं प्रमाण वाढवायचं आहे. आणि आपले वडे थोडेसे सेट झाले की एखाद्या चमच्याच्या साहाय्याने असे मोकळे करून घ्यायचेत, म्हणजे वर त्याला शिंग टाईप असे फुटणार नाही आणि छान गोलाकार आपल्या वड्यांना येईल बघा. आणि हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे एकसारखे आपले वडे आहेत ते तळल्या जातात. हे पहा, आता बऱ्यापैकी आपले वडे आहेत ते तळल्या गेलेले आहेत. चांगले तळून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम यावेळेस आपल्याला मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवरच आपल्याला वडे तळून घ्यायचे, म्हणजे आतून सुद्धा आपले वडे आहेत ते छान तळल्या जातात, कच्चे राहत नाही. तर आता तुम्ही पाहू शकता छान वड्यांना गोल्डन रंग आलेला आहे. हे आपल्याला वडे आता काढून घ्यायचे, क्रिस्पीही झालेले आहेत आणि खूप spongy झालेले आहेत बघा. हे वडे आपल्याला आता साईडला काढून बाकीचे वडेसुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचे, किंवा तुम्हाला मोठ्या आकाराचे हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे वडे तळू शकता. तर इथे मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. हे वडे तुम्ही पाच सहा दिवसांसाठी आरामशीर स्टोअर करू शकता. तर हे पहा, मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते, त्याच्या आतमध्ये किती छान जाळी पडलेली आहे बघा. एकदम छान जाळीदार आणि मऊसूत असे आपले वडे तयार झालेले आहेत बघा. जशी केकला जाळी असते त्याप्रमाणे या वड्यांना जाळी पडलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे वडे टाकायचेत. तुम्हाला जेवढे वडे हवेत तेवढे याच्यामध्ये टाकून अर्ध्या तासासाठी हे भिजत ठेवायचेत. अर्ध्या तासामध्ये छान वडे भिजल्या जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही थंड पाणी घेतलं तर वडे भिजायला अजून जास्त वेळ लागतो आणि तुम्हाला लगेच वडे हवे असतील तर चांगलं पाणी गरम करायचं. गरम पाण्यात एक पाच ते दहा मिनिटामध्ये वडे चांगले भिजतात बघा. तर जेवढे बसतील मी तेवढे याच्यामध्ये वडे टाकलेले आहेत. याच्यावर एक प्लेट ठेवायची, म्हणजे वडेसुद्धा आतमध्ये आपल्या पाण्यामध्ये जातील.
एक अर्ध्या तासासाठी आपल्याला हे वडे साईडला ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर जे गोड दही लागतं ते आपल्याला बनवायचे. तर मी इथे दही घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. विस्करने तुम्ही मिक्स पण करू शकता, पण एकदम घट्टसर ते दही राहतं, तर एवढं घट्ट दही नको आहे आपल्याला. मिक्सरला फिरवलं की एकदम मऊसूद ताकासारखं दही तयार होतं ब तयार होतं. तर या पद्धतीचीच कन्सिस्टन्सी हवी आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी दोन टेबलस्पून याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर जेव्हा आपण दही मिक्सरला फिरवतो त्याच वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये साखर घालू शकता. तुमचं दही किती आंबट आहे त्याच्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. या पद्धतीचं आपल्याला दही हवं आहे. तर एक अर्धा तासानंतर आपले जे वडे आहेत ते छान भिजलेले आहेत बघा. तर याच्यामधलं आता आपल्याला पाणी काढायचं आहे. खूप जोरात असं दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने दाबायचे. जोरात दाबलं तर आपले वडे आहेत ते तुटतात. तर जेव्हा तुम्हाला दही वडे खायचे तेव्हाच त्याच्यावर दही टाकायचे, नाहीतर पाण्यात टाकून तुम्ही वडे ठेवू शकता. फक्त दह्यामध्ये जर तुम्ही वडे टाकून ठेवले तर त्याची चव चांगली लागत नाही. जेव्हा खायचे तेव्हाच फ्रेश फ्रेश या पद्धतीने तुम्ही प्लेटिंग करू शकता. तर याच्यावर दही टाकायचे, त्याच्यानंतर चिंचेची चटणी, थोडीशी हिरवी चटणी, थोडीशी लाल मिर्च पावडर टाकायची आणि दिसायला खूप सुंदर दिसतं आणि चव पण खूप भारी येते. त्याच्यानंतर याच्यावर जिरे पावडर टाकायची आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे असतील तर टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालतील. मस्त असे आपले दही वडे तयार झालेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता याला किती छान जाळी पडलेली आहे. एकदम सॉफ्ट spongy spongy असे आपले दही वडे तयार झालेले आहेत. माझ्या मुलाला तर खूप आवडले, खूप टेस्टी असे दही वडे तयार झाले होते. तर या पद्धतीने ह्या ट्रिक्स वापरून तुम्ही दही वडे बनवले तर प्रत्येक वेळी दही वडे ते एकदम परफेक्टच होतात.